2021मध्ये इचलकरंजी पोलीस ठाण्याच्या कारभाराबाबत महाराष्ट्र आपला News चॅनलद्वारे आवाज उठवणारे राजू म्हेत्रे यांच्यावर पोलिसांनी खोटा गुन्हा दाखल केला होता. मात्र यामागे वैयक्तिक आकस होता असा आरोप करण्यात येत होता. अखेर या प्रकरणात न्यायालयाने राजू म्हेत्रे यांना निर्दोष मुक्त करत न्याय दिला आहे. सदर प्रकरणात इचलकरंजी पोलीस ठाण्यात राजू म्हेत्रे यांच्या विरोधात दाखल खोट्या गुन्ह्याचे दोषारोपपत्र न्यायालयात दाखल करण्यात आले होते. परंतु सुनावणी दरम्यान पोलिसांकडे राजू म्हेत्रे यांच्या विरोधात कोणताही ठोस पुरावा नसल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे न्यायालयाने त्यांची निर्दोष मुक्तता केली. या प्रकरणात राजू म्हेत्रे यांच्या वतीने ॲडव्होकेट IM जमादार यांनी युक्तिवाद केला व त्यांच्या प्रभावी सादरीकरणामुळे न्यायालयाने सत्याला मान्यता दिली. राजू म्हेत्रे यांच्या विरोधात पोलिसांनी केलेल्या कारवाईमुळे ते मानसिक त्रासात होते. मात्र अखेर न्यायालयाच्या निर्णयामुळे त्यांना मोठा दिलासा मिळाला असून त्यांनी आपल्या न्यायासाठी घेतलेल्या लढ्याला यश आले आहे.
नमस्कार. राजू गोविंद म्हेत्रे यांच्यामार्फत कोविड कालावधीमध्ये पोलीस प्रशासनामार्फत होत असणाऱ्या जाचक कारवाईचे रिपोर्टिंग करत असताना पोलिसांनी त्यांच्याविरुद्धच भारतीय दंड संहिता कलम 188, 269 70 तसेच राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन कायदा 2005, साथीचे रोग प्रतिबंधक कायदा कलम 2, 3, 4 याप्रमाणे फिर्याद दाखल करून त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद केला होता. सदर कामाच्या चौकशी अन्वयी येणाऱ्या साक्षी पुराव्याला ग्राह्य धरून माननीय न्यायालयाने राजू गोविंद म्हेत्रे हे पत्रकार असताना, त्यांना सूट असताना पोलिसांनी त्यांच्याविरुद्ध केलेली कारवाई ही कायदेशीर नसून दाखल केलेली फिर्याद ही अवैध आहे असं धरून झालेल्या साक्षी पुराव्यावरून त्यांची निर्दोष मुक्तता केलेली आहे. धन्यवाद.